नमस्कार मंडळी, Sheti maze daivat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर हे बघा मंडळी, मी थोडक्यात तुम्हाला दुग्ध व्यवसाय हा परवडतो की नाही तर त्याची माहिती थोडी सांगते. कारण आमच्याकडे एक म्हैस आहे, तर त्याच्यावरच थोडासा अनुभव आम्हाला आला. पहिलेसुद्धा 5 म्हशी आमच्याकडे होत्या. तर आता कसं की या म्हशी ज्या दुधा जनावर आहे तर त्याचं खूप या ठिकाणी मेंटेनन्स ठेवावं लागतं, म्हणून आता सध्या एकच म्हैस आहे. तर तेच मी तुम्हाला जे माहिती आहे ते थोडक्यात सांगते या ठिकाणी. तर जे हे दुधाचे जे जनावर आहे, म्हैस असेल किंवा गाय असेल आपल्याकडे, तर हे बघा अगोदर आपण हे जे वगारू आहे तर ते आधी सोडायचं, कारण त्याने काय होतं की आपली जी म्हैस आहे तर एकदम व्यवस्थित अशी पणावते आणि त्यामुळे दूध काढायला एकदम आपल्याला सोपं जातं आणि जे फॅट आहे तर तो सुद्धा चांगल्या प्रकारे लागतो. म्हणून पहिले या ठिकाणी मी वगारू सोडून घेतलं आणि जो म्हशीचा खुराक आहे तर त्याच्याकडे पण सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. तर जे असे दुधा जनावरं असतात, तर आमची ही जी म्हैस आहे तर ही 5 लिटर या ठिकाणी दूध देते. त्यामुळे कसं की सकाळी तिला 2.5 किलो ढेप आणि संध्याकाळीसुद्धा 2.5 किलो ही सरकीची ढेप आम्ही टाकतो. त्याच्यात थोडंसं मीठ पण घेतो. आणि आपण जर इकडे या म्हशीसाठी थोडासा पूरक आहार म्हणून जे डाळ आहे, थोडेसे गहू, सोयाबीनच्या डाळ्या, उडदा मुंगाचा जो चूर आहे तर तो सुद्धा एकटी या ठिकाणी दळून आणला आहे आणि सकाळी अर्धा किलो, संध्याकाळी अर्धा किलो अशा प्रमाण या ठिकाणी ठेवलं आहे. आणि एकाच प्रमाणात आपण जो म्हशीला या दुधाच्या खुराक द्यायचा तर तो एकाच आपण कसं की ठरवून घ्यायचं की आपण नेमकं आपली म्हैस दूध किती प्रमाणात देते त्याच प्रमाणात आपण हा आहार म्हशीला दिला पाहिजे. त्यामुळे कसं होतं की व्यवस्थित या ठिकाणी म्हशी दूध देत असतात. तर हे बघा, आम्ही अशा पन्न्या पॅक करून संध्याकाळचं दूध हे गावात देतो, सकाळचं दूध हे डेअरीवर देत असतो. तर जर आपल्याला जर असा दुधाचा जर व्यवसाय जर करायचं जर म्हटलं तर या ठिकाणी खूप अशी काळजी जनावरांची घ्यावी लागते. तर फक्त जनावरांना असा हिरवा चारा नाही तर या ठिकाणी कुटासुद्धा तेवढंच टाकावं लागतं. हिरवा चारा पण त्याच प्रमाणात टाकावा लागतो आणि 2 ते 3 वेळेस या ठिकाणी आपल्याला पाणी. या दुधाच्या म्हशीची जर काळजी जर घ्यायची जर म्हटलं तर आपण थोडं थोडं दानात जर रोज थोडा थोडा जर गूळ टाकला तर नक्कीच आपली म्हैस ही व्यवस्थित दूध या ठिकाणी देईल आणि दुधाची वाढायची शक्यता असते. त्यामुळे थोडा थोडा रोज असा गूळ आपण म्हशीच्या दानातसुद्धा टाकायचा आहे. तर हे बघा, हे जे सकाळचं दूध आहे तर हे आम्ही डेअरीवर देत असतो. पण डेअरीवर कसं आहे की दुधाचं SNF आणि फॅट हा दोन्हीसुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी जेव्हा भरतो किंवा 8-8चा जर SMS आणि फॅट जर भरला तर चांगल्या प्रकारे या ठिकाणी भाव पडतो, नाहीतर कमी भाव पडत असतो. म्हणून डेअरीवर दूध द्यायच्या वेळेस दोन्हीसुद्धा SMS आणि फॅट सारखा भरायला पाहिजे. त्यासाठी अशी काळजी आपल्याला घ्यावी लागते. त्यामुळे भरपूरच दान हे व्यवस्थितपणे या ठिकाणी या गुरांना चारावं लागतं. आणि हे बघा, अशी काळजी आपल्याला गोठ्याची सुद्धा घ्यावी लागते, कारण की इकडे गोचिडं वा जे पिसा असतात त्यासुद्धा जनावरांकडे जास्त अशा झाल्या नाही पाहिजेत. आणि कसं आहे की हे जे जनावरं असतात दुधाचे, तर यांना जर अशा गोचिड पिसा उवा जर झाल्या तर नक्कीच या ठिकाणी दुधाला सुद्धा त्या कमी पडणार आणि पिल्लाला सुद्धा लवकरच गोचिड वगैरे व्हायची शक्यता असते. म्हणून खूप या ठिकाणी अशी दुधा जनावरांची काळजी घ्यावी लागते. आणि ज्यावेळेस आपण कुटार मांडतो त्यावेळेस कसं असतं की जनावरं कुटार खाऊन ह्या काड्या ज्या आहेत त्या बाजूला टाकत असतात. तर म्हणून 1 ते 2 दिवसानंतरच ह्या ज्या आपल्या गव्हाण्या आहेत तर त्यासुद्धा या ठिकाणी साफ करून घ्याव्या लागतात आणि तीच काळजी आम्ही इकडे घेत असतो. म्हणून खूप मेंटेनन्स या दुधाच्या जनावरांचं ठेवावं लागतं. आणि आठवड्यातून एकदा का होईना तर अशी व्यवस्थित आपण म्हैस जेव्हा पाणी पाजायला जातो तेव्हासुद्धा ती धुतल्या गेली पाहिजे. तर आठवड्यातून एकदा का होईना तर म्हैससुद्धा आपली धुवा लागते. अशा पद्धतीने ही काळजी या ठिकाणी नक्कीच या जनावरांची घेणं जरुरीचे आहे. आणि जे जनावर आहेत हे दुधाचे तर आम्ही काही सोडत नाही, म्हैस अगदी बांधेलच असते, पण तिला रोज सकाळी कुटार मांडायचं, जवळजवळ एक डालंभर कुटार मांडायचं, नंतर म्हैस पाणी पाजायची, डबल दुपारून तिला थोडा हिरवा चारा टाकायचा, दिवसभर हिरवा चारा खाऊ द्यायचा आणि त्यानंतर संध्याकाळीसुद्धा कुटार टाकायचं. असं मेंटेनन्स या ठिकाणी ठेवावं लागतं. आणि हे अशा पद्धतीने जर आपल्याला जर दुग्ध व्यवसाय जर करायचा असेल तर हीच काळजी या ठिकाणी ठेवावी लागते, तेव्हाच कुठे आपल्याला दुधाचा व्यवसाय परवडतो. 60 रुपये जर भाव पडला तरच हा दुधाचा व्यवसाय परवडतो. तर असा माझा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याला जर दुग्ध व्यवसाय जर करायचा असला तर नक्कीच परवडत असतो. पण अशा पद्धतीने तर या दुधाच्या जनावरांची आपल्याला अशा प्रकारे काळजी घ्यावी लागते. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.